मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात तीन वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. सोळा नोव्हेंबरला गावातील चोवीस वर्षीय विजय संजय खैरनार याने या चिमुरडीवर प्रथम अत्याचार केला आणि नंतर तिचे डोके दगडाने ठेचून अमानुषपणे हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच मालेगाव तालुका पोलिसांनी विजय खैरनार याला ताब्यात घेतले. या भयानक घटनेमुळे परिसरात भीती आणि प्रचंड रोषाचे वातावरण पसरले आहे. पोलीस प्रकरणाची अत्यंत गांभीर्याने चौकशी करत आहेत. दरम्यान पीडित मुलीचा मृतदेह जेव्हा तिच्या घरी आणला त्यावेळी एकच आक्रोश झाला. या घटनेचे संपूर्ण महाराष्ट्रात पडसाद उमटत आहेत. या घटनेचा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे धुळे जिल्हा उपाध्यक्ष संदीप पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी निषेध नोंदविला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर निषेध नोंदविल्यानंतर जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संदीप पाटील म्हणाले, तीन वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केल्याची घटना निषेधार्ह आहे. या घटनेतील दावा जलदगती न्यायालयात चालवावा, आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांना निवेदन देताना एकता नगरसह धुळे शहरातील नागरिक उपस्थित होते.
अवघ्या तीन ते साडेतीन वर्षाच्या बालिकेवरती या विकृत नराधमाने, तेथील गावातील विकृत नराधमाने बालिकेवरती अत्याचार करून निर्घृणपणे तिला ठार केले. वास्तविक पाहता तीन वर्षाच्या बालिकेचा काय गुन्हा होता? तर माननीय मुख्यमंत्री महोदय साहेब, पोलीस अधीक्षक साहेब, विशेष पोलीस महानिरीक्षक साहेब, जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही नम्र विनंती करतो, आपण हा खटला जलदगती न्यायालयात चालवून या विकृत नराधमाला त्वरित एक महिन्याच्या आत फासावरती लटकवण्यात यावे अशी आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदय साहेबांना विनंती करीत आहोत. वास्तविक पाहता एवढी भयानक घटना ही संपूर्ण महाराष्ट्र नाही, धुळे शहर नाही, तर पूर्ण देश हादरला आहे. एवढी भयानक घटना झालेली आहे ही. तरी माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना आम्ही आज रोजी या आशयाचं निवेदन दिलं आहे. निवेदनातही आम्ही म्हटलं आहे की हा नराधम सुटता कामा नये, याला जन्मठेपी नको, याला फासावरतीच लटकवण्यात यावे असं माझ्या माता भगिनींचंही म्हणणं आहे. याबद्दल आम्ही जिल्हाधिकारी साहेबांशीही बोलणं केलं तर आम्हाला सकारात्मक चर्चा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याशी आमची झालेली आहे. नमस्कार.